दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. मी अर्थातच बालासाहेब कांबळे. काल कम्युनिटी गाईडलाईन्स मध्ये आपण सिद्धेश्वर वार्ता न्यूजच्या माध्यमातून की कल्याण विधानसभा कल्याण विधानसभा क्षेत्रामध्ये कोणत्या पक्षाचं बल्लाडे मत किंवा कोणता पक्ष बल्लाडे होईल, त्यामध्ये महाविकास आघाडी, महायुती आणि बाकी अन्य मनसे हे ऍड केले होते. त्यामध्ये महाविकास आघाडीला सिक्स्टी सेवन मते हे मिळालेले आहे, प्राप्त झालेले. म्हणजे कल्याण ग्रामीणचा जो मतदार आहे तो मतदार महाविकास आघाडीच्या आमदाराला निवडून देणार आहे असं गृहीत धरूयात. महत्वाचं म्हणजे आताच नुकतीच लोकसभा निवडणुकीचा रणधुमाळी झाली आणि विजयी उमेदवार हे डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी पुन्हा एकदा कल्याण लोकसभा हा शिवसेनेचा बालेकिल्ला हे दाखवून दिलं आणि महाविकास आघाडीच्या उमेदवार वैशाली दरेकर राणे यांची हार केली, यांचा पराजय केला आणि पुन्हा एकदा शिवसेनेचा भगवा कल्याण लोकसभेमध्ये निवडून देण्यात आला. आता कल्याण लोकसभेचं निवडणुकीचं रणसिंग शमलं आणि लगेच तात्काळ विधानसभेचं रणसिंग फुंकल्याचं दिसून येतंय. कारण प्रत्येक पक्ष आपल्या रणनीती, आपली प्लॅनिंग, आपली योजना, आपलं ध्येय हे नियोजनबद्ध काम प्रत्येक पक्ष करत आहे आणि त्याच अनुषंगाने आज कल्याण ग्रामीणचा बालेकिल्ला कोण जिंकणार ह्या आशयाचं, ह्या विजयाचं किंवा ह्या मतभेदाचं आज आपण स्पष्टीकरण करणार आहोत. कारण आता ह्या कल्याण लोकसभेमध्ये शिवसेनेमध्ये बरेचसे इच्छुक उमेदवार आहेत. महत्वाचं म्हणजे स्थानिक आमदार जे मनसेचे आमदार आहेत ते राजू रतन पाटील हे मनसेचे आमदार आणि एकमेव महाराष्ट्रामधले दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकमेव आमदार म्हणजे राजू रतन पाटील. कल्याण ग्रामीणचा त्यांचा बालेकिल्ला असं म्हणू शकत नाही, कारण गेल्या वेळेस ते आलेत ते बाय चान्स निवडून आलेत, परंतु रमेश सुकऱ्या म्हात्रे हे त्यांचं वर्चस्व, त्यांचे विरोधक होते. परंतु अंतर्गत बाबी, शिवसेनेच्या अंतर्गत बाबी या चव्हाट्यावर आल्यामुळे त्या संधीचा फायदा राजू रतन पाटील उर्फ प्रमोद रतन पाटील यांनी घेतला आणि पुन्हा एकदा त्यांनी आपला मनसेचा झेंडा कल्याण ग्रामीण फडकवला होता. महत्वाचं म्हणजे ह्या शिवसेना शिंदे गटामध्ये महत्वाचं म्हणजे भावी उमेदवार जे ठाणे महानगरपालिकेचे उपमहापौर होते र रमाकांत मडवी हे भावी उमेदवार असू शकतात, कारण ते अगदी मुख्यमंत्री महोदय एकनाथराव शिंदे साहेब आणि डॉक्टर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या जवळचे हे उमेदवार मानले जातात. कारण हुकमा का एक हुकुम का एक्का यांचं नाव असं या कल्याण ग्रामीणमध्ये शिंदे गटामध्ये आहे. दुसरे शिलेदार हे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे सभागृह नेते राजेश गोवर्धन मोरे हे उमेदवार असू शकतात, कारण हे जे जे काही नियोजनबद्ध काम असेल कल्याण डोंबिवलीमध्ये ते ते काम कल्याण ग्रामीणमध्ये जे जे काम ते काम हे राजेशजी मोरे हे नियोजनबद्ध काम करून एक आपला विजयाचा शिल्पकार होऊ शकतात असं त्यांनी प्राबल्य ह्या कल्याण ग्रामीणमध्ये घडवल्याचं दिसून येतंय. तिसरे उमेदवार हे महेश भाई महेश बाबू पाटील हे माजी नगरसेवक आहेत आणि यांचा गोरगरीब जनतेवरती मोठा तगडा आहे, वर्चस्व आहे, कारण गोरगरिबीचा जनतेचा हा राजा असं या यांची विभूती आहे. आणि कल्याण ग्रामीणमध्ये असा कुठलाच पक्ष आता कुठलाच गोरगरीब जनता किंवा मोठा श्रीमंत बिल्डर असो, ह्या बिल्डरच्या माध्यमातून सगळे लोक सर्वच मतदार उच्च दर्जा असो की मध्यम दर्जाचा असो, हे सर्वच मतदार महेश भाई पाटलांना ओळखतात आणि त्याच्या कामाची पोचपावती त्यांनी स्वतः त्यांच्या मतदारसंघात दिलेली आहे. आणि प्लस पॉईंट असा की त्यांची स्वतः बहीण सुनीता बाबू पाटील ह्या डॉक्टर आहेत आणि त्या डॉक्टर ह्या असल्या कारणाने त्यांना त्यांचं कल्याण ग्रामीणमध्ये मोठं प्राबल्य आहे. आणि एकीकडे भाऊ हा लोकसेवक म्हणून काम करतात, तर दुसरीकडे सुनीताताई पाटील ह्या लोकांचे जीव वाचवण्याचा प्रयत्न करतात, कारण लोकांचं त्यांनी मत जाणून जाणून घेतलेलं आहे आणि लोकांचा विश्वास त्यांनी संपादन केलेला आहे आणि त्या विश्वासाला तडा हा बिलकुल जाणार नाही असं भाकीत कल्याण ग्रामीणमध्ये होऊ शकतं, कारण सुनीता पाटीलचं बॅकग्राऊंड हे महेश बाबू पाटील यांना भेटू शकतं आणि महेश बाबू पाटील हे कल्याण ग्रामीणचे उमेदवार, शिंदे गटाचे उमेदवार होऊ शकतात. चौथं म्हणजे जे रमेश सुकरा म्हात्रे, रमेश सुकरा म्हात्रे हे दोन हजार नऊ ते दोन दोन हजार नऊच्या विधानसभेमध्ये रमेश रतन पाटील यांनी त्यांचा पराभव केला होता आणि पुन्हा दोन हजार एकोणीस मध्ये रमेश म्हात्रे यांचा पुन्हा एकदा पराभव राजू रतन पाटील यांनी केला होता. आणि पुन्हा जर शिंदे गटाने रमेश सुकरा म्हात्रे यांना उमेदवारी दिली दोन हजार चोवीस ला, तर पुन्हा सुद्धा या ठिकाणी ह्या कल्याण ग्रामीणमध्ये शिवशिंदे गटामध्ये पडझड होईल, गट तर निर्माण होतील आणि गट तर निर्माण झाल्यानंतर ती दरी निर्माण होईल आणि दरीमुळेच हे जे शिवसेनेचं प्रचंड मताधिक्य आहे ते मताधिक्य विभागल्या जाईल आणि पुन्हा इथं पराभवाची शक्यता दाट शक्यता होऊ शकते असं काही राजकीय विश्लेषकाचं मत आहे. आणि ह्या ठिकाणचं आता जे मनसेचे आमदार राजू रतन पाटील आहेत, हे मनसेने जे राज ठाकरे, मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी भाजपाला बिनशर्त पाठिंबा दिला होता. कुठली शर्त अटी शर्ती लागू केल्या नव्हत्या, त्यांनी बिनशर्त पाठिंबा दिला या कारणाने की कल्याण ग्रामीणमध्ये शिंदे गटाकडनं यांना काही मताधिक्य किंवा यांना काही बॅकग्राऊंड किंवा बॅकग्राऊंड भेटून पुन्हा एकदा शिंदे पुन्हा एकदा मनसेचे इथं उमेदवार किंवा आमदार निवडून येतात की त्यांची काही रणनीती असेल किंवा संपूर्ण महाराष्ट्रभर ते काही दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी किती उमेदवार उभे करतात हे वेळ आल्यावर ठरेल ठरेल. परंतु आता आपण जे कम्युनिटी गाईडलाईन्स मध्ये जो प्रश्न विचारला होता की कल्याण ग्रामीणचा खरा बादशाह कोण, कल्याण ग्रामीणला कुणाला प्राबल्य, कोणत्या पक्षाला प्राबल्य मिळेल, पण ह्या ठिकाणी महाविकास आघाडीला प्राबल्य मिळेल असं जाणवतं. परंतु आता शिंदे गटाच्या शिवसेनाच्या शिंदे गटामध्ये एकूण चार पाच उमेदवार उमेदवारी घेण्यासाठी त्यांची प्रयत्नाची पराकाष्ठा करणार आहेत. ह्यामध्ये मनसेकडनं राजू रतन पाटील असतील किंवा त्यांचे बंधू विनोद रतन पाटील हेही उमेदवारी घेऊ शकतात, कारण विनोद रतन पाटीलचं पण ग्रामीण भागामध्ये खूप मोठं प्राबल्य आहे अशी चर्चा कल्याण ग्रामीणमध्ये होऊ लागलेली आहे. परंतु एकमेव महाविकास आघाडी म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं एकमेव उमेदवार म्हणजे जे माजी आमदार आहेत सुभाषजी गणू भोईर यांनी यांची उमेदवारी या या ठिकाणी फिक्स आहे आणि अंतर्गत कामाला पूर्णतः गती पकडलेली आहे. कारण अंतर्गत कामं हे यांच्याकडं एक रणनीती, राजनीती राजकीय रणनीती आहे. राजकीय रणनीती अशी की पूर्वनियोजित प्लॅनिंग, साम दाम दंडभेद ह्या चारही गोष्टीचं ते अवलोकन करतील. कारण पाठीमागचा जो घाव त्यांना लागलेला होता गेल्या विधानसभेमध्ये उमेदवारी अर्ज एबी फॉर्म भेटून सुद्धा त्यांना आपल्या उमेदवारीची पाठीमागे घ्यावी लागली आणि काही कारणास्तव रमेश सुकरे म्हात्रे यांना डबल शिंदे गटाच्या माध्यमातून एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून त्यांना एबी फॉर्म भेटून त्यांना माघार घेतल्यामुळं त्यांनी त्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये वचपा काढला. जे काही वचपा काढला ते शिव शिंदे गटाचा पराभव झाला असं म्हणलं तो वावगे ठरणार नाही. कारण दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये सुभाष गणू भोईर यांनी चौऱ्याऐंशी हजार एकशे दहा मतदान घेऊन रमेश रतन पाटील यांना पराभवाची धूळ चारली होती. त्यांचा रेट ऑफ इंटरेस्ट पन्नास पॉईंट बावीस पर्सेंटेज होता आणि हेच मताधिक्य मला तर वाटतंय सुभाषजी भोईर साहेब दोन हजार चोवीस मध्ये खरंच हे मताधिक्य प्राबल्य आपल्या पक्षात आपल्या पाड्यात पाडतील अशी काही ग्वाही कारण स्थानिक मतदार देत आहेत. कारण मतदारामध्ये कुजबूज निर्माण झालेली आहे की मतदारांना असं वाटलं होतं की कल्याण लोकसभेचा उमेदवार उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा उमेदवार हे सुभाष गणू भोईर असतील, परंतु काही कारणास्तव सुभाष गणू भोईर साहेबांनी माघार घेऊन एक विधानसभेचं रणशिंग फुकल्याचं दिसून येतंय. आता या शिंदे गटाच्या माध्यमातून बलाढ्य चार जे उमेदवार आहेत, रमाकांत मढवी, रमेश सुकऱ्या म्हात्रे, महेशभाई पाटील किंवा राजेश मोरे, ह्या चार उमेदवारापैकी कुणाला उमेदवारी भेटते हे पण पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. आणि मनसेकडनं म्हणजे राजू रतन पाटील उमेदवार असू शकतात की विनोद रतन पाटील, कारण तिसऱ्या भावाचा नंबर ह्या विधानसभा निवडणुकीमध्ये लागू शकतो अशी चर्चा कल्याण ग्रामीणमध्ये होऊ लागलेली आहे. परंतु आता महाविकास आघाडीकडनं सुभाष गणू भोईर हे माजी आमदार आणि ह्यांना राजकीय राजकीय असेल, सामाजिक असेल, सांस्कृतिक असेल, गाढा अनुभव आहे आणि गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये त्यांनी दोन हजार चौदा दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये त्यांनी मोठं मताधिक्य मिळून या कल्याण ग्रामीणचा विकास मोठ्या प्रमाणात केला होता आणि जो विकास कल्याण ग्रामीणमधून सुभाष गणू भोईर यांनी केला होता ते आताचे आमदार राजूदादा पाटील यांनी हे एवढा निधी आणू शकले नाहीत आणि त्यामुळं कल्याण ग्रामीणचा निधी हा कमी असल्या झाल्यामुळं कल्याण ग्रामीणचा विकास कमी झालेला आहे. आता यामध्ये कल्याण ग्रामीणचे उमेदवार, विधानसभेचे उमेदवार सुभाष गणू भोईर यांच्या विरोधामध्ये रमाकांत मढवी, राजेश मोरे, महेशभाई पाटील की रमेश सुकऱ्या म्हात्रे किंवा मनसेकडनं राजू रतन पाटील असतील किंवा विनोद रतन पाटील हे पाहणं आता तितकंच महत्वाचं ठरू शकणार आहे. आता ह्या विधानसभा निवडणुकीचं रणसिंग फुकल्यानंतर आता कल्याण ग्रामीणमध्ये एक मोठं राजकीय वातावरण निर्माण झालेलं आहे आणि ह्या राजकीय वातावरणामध्ये आता स्थानिक मतदार कोणाच्या मताचं पारडं जड करतं आणि कोणाचं कोणाच्या मताचं पारडं हलकं करतं, कुणाला मताचं प्राबल्य देतं आणि विधानसभेवर झेंडा फडकवतं हे पाहणं तितकंच महत्वाचं ठरू शकणार आहे. जे बांधवांनो, ह्या बातमीचं वार्तांकन आपल्याला आवडल्यास ह्या बातमीला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा फक्त सिद्धेश्वर वार्ता न्यूज.